नमस्कार, माइंड टॉकच्या नवीन भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. आज गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्याचा आनंद आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहे. नवीन वर्षाची सुरुवात आज झालेली आहे, पण त्याचबरोबर आपल्या मनाचा एक फार मोठा भाग जो आहे तो एका क्लेशदायक गोष्टीने व्यापलेला आहे आणि ते म्हणजे छत्रपती संभाजीराजांचं बलिदान. कारण की गुढीपाडव्याच्या एक दिवस अगोदर जी गोष्ट घडलेली होती आणि त्यामुळे गुढीपाडवा साजरा करण्यासाठी खरं सांगतो की आतून ती गोष्ट नाही होत. म्हणजे खूप जल्लोष करावा, खूप उत्साह साजरा करावा हे ना माझ्या मनाला जेवढा काही मी थोडाफार अभ्यास केला आहे छत्रपतींबद्दल नाही होत, पण एक प्रथा आहे आणि ती प्रथा आपल्याला पाळावी लागते. त्यासाठी आपण गुढीपाडवा जे आहे हा साजरा म्हणण्यापेक्षा तो सण करतो, म्हणजे मी तरी करतो. म्हणजे मला फार मोठा उत्साह नसतो जो दिवाळीमध्ये असतो किंवा अन्य कुठल्या सणांमध्ये असतो पहिल्यापासून, कारण की मी जेवढं वाचन केलं, काही काम केलं त्या सगळ्या विषयांवरती त्या त्यामुळे. पण तरी देखील छत्रपती संभाजीराजांनी जे बलिदान दिलं ते तुमच्या माझ्या सर्वांसाठी होतं, आपल्या येणाऱ्या प्रत्येक पिढीसाठी होतं. की आज ज्यांचं नाव घेतल्यानंतर अंगावर शहारे उभे राहतात ती दोन नावं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज. की सुन्न व्हायला होतं असो, पण ह्या गुढीपाडव्याच्या ह्या शुभ पर्वावरती आपण एक संकल्प मात्र नक्की करू शकतो की छत्रपतींनी जे काही आपल्यासाठी केलेलं आहे, आपण इतरांसाठी, आपण देशासाठी, आपण समाजासाठी, आपण धर्मासाठी फार मोठं कॉन्ट्रीब्यूट नाही करू शकत, पण दोन गोष्टी आपण नक्की करू शकतो. आणि त्यातली पहिली गोष्ट म्हणजे की आपला जो काही धर्म आहे या धर्माचा विचार करणं, त्या धर्माबद्दल कुठल्याही प्रकारची अफवा किंवा कुठल्याही प्रकारची वाईट गोष्ट आल्यानंतर ती तो मेसेज फॉरवर्ड न करणं, किंवा आपले जे काही चालीरीती आहेत, व्रतवैकल्य आहेत, जे काही आपले देव आहेत, या सगळ्यांबद्दल एक आस्था मनामध्ये ठेवणं हे आपण नक्की करू शकतो. किंवा आपण आपल्या धर्माविषयी अधिक माहिती घेऊ शकतो, अधिक आपण विचार करू शकतो असं मला वाटतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट जे जे आपलं चॅनल आहे ते म्हणजे आपल्या स्वतःची आणि इतरांची आरोग्याच्या दृष्टीने काळजी घेणं. कारण की दिवसेंदिवस झालेलं असं की आरोग्य जे आहे हे प्रत्येकाचं खूप असं कमी जास्त प्रमाणामध्ये प्रॉब्लेमॅटिक काही ना काही ते आहेतच आणि ते दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. ते प्रदूषणामुळे असेल किंवा हायब्रिड खाण्यामुळे असेल किंवा आपल्या इरेग्युलर सगळ्या गोष्टींमुळे असेल, धावपळीमुळे असेल, कामाचा प्रचंड स्ट्रेस आहे त्याच्यामुळे असेल, बरीच कारणं आहेत. असं एक कारण नाही आहे, प्रदूषण आहे, अशी बरीच कारणं आहे. पण या माध्यमातून आपण स्वतःची काळजी घेतली तरी मला असं वाटतं की आपण जे काय आपल्या पूर्वजांनी आपल्याला स्वातंत्र्य दिलेलं आहे त्या स्वातंत्र्याचा आपण चांगला विचार करू शकतो. जे पूर्वजांनी आपल्यावर दाखवलेला विश्वास आहे तो विश्वास आपण सार्थ करू शकतो आणि त्याचबरोबर आपण आपल्याबरोबर इतरांना देखील हिलिंगच्या रेकीच्या माध्यमातून जे चांगलं आरोग्याविषयी ज्ञान आहे याच्या माध्यमातून अवेअर करू शकतो, असं माझं प्रामाणिक मत आहे. कारण की गुढीपाडवा आहे, नवीन वर्षाची सुरुवात आहे, तर नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपण जर संकल्प केला की मी माझ्या आरोग्याची काळजी घेईल, मी माझ्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घेईल, मी माझ्या समाजाच्या आरोग्याची काळजी घेईल, असा आपण संकल्प केला, आपण रेकी, हिलिंग, सप्तचक्र, मेडिटेशन या सगळ्या गोष्टी शिकून घेतल्या तर मला असं वाटतं की आपण याच्या माध्यमातून खूप काही चांगलं करू शकतो. एक संकल्प की मी माझ्या स्वतःच्या आरोग्याची काळजी घेईल, जे काही दररोज व्यायाम असेल, ध्यान असेल, योग्य जेवण असेल, व्यवस्थित डाएट असेल तो मी करेल. मी माझ्याबरोबर घरातल्या इतरही लोकांची काळजी घेईल, त्यांच्या आरोग्याची काळजी घेईल आणि असं करता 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 आपण संपूर्ण समाजाचं आरोग्य चांगलं कसं होईल याचा विचार आपण नक्की करू शकतो. तर हा संकल्प आपल्याला करायचा आहे. स्वतःशी अगदी आरोग्याच्या दृष्टीने प्रामाणिक राहायचं आहे, कोणत्याही पाट्या टाकायच्या नाही आहे. जे काही ध्यान आहे सप्तचक्राचं, रेकीचं, हिलिंगचं, अजून आपण भरपूर हिलिंग शिकणार आहोत, भरपूर ध्यान शिकणार आहोत, वेगवेगळ्या विषयांचा आपण शिकणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. तुम्हा सर्वांना ह्या नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराजांबद्दल प्रचंड कृतज्ञता मनामध्ये आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आधीचे व्हिडिओ पहा. धन्यवाद.